Inner magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथं आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. खूप सारा पैसा हवाय ना, आणि खूप सारा पैसा तुम्ही अट्रॅक्ट करू शकता हे तुम्ही लास्टच व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहात. तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवलात आणि विचार पॉझिटिव्ह ठेवून इफेक्टिव्हली ॲक्शन घेतलात तर तुम्ही हवा तितका पैसा अट्रॅक्ट करू शकता. हो, पण तो विश्वास कंटिन्यू ठेवण्यासाठी, स्वतःला नेहमी पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी आपण काय करायला हवं, तर त्यासाठी सुंदर अशी अफर्मेशन मी घेऊन आलेली आहे. सुंदर अशी टेक्निक आहे आणि त्याचं नाव आहे Ho'oponopono technique. ही टेक्निक अतिशय सुंदर, इफेक्टिव्ह आणि खूप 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 पॉवरफुल आहे. तुम्ही ही टेक्निक डेली ऐकत असाल तर तुम्ही काही दिवसांमध्येच तुम्हाला हवा तितका पैसा अट्रॅक्ट करू शकता. हो, तुम्ही करू शकता. इतकी पॉवर या टेक्निकमध्ये आहे. फक्त विश्वास ठेवा आणि ही टेक्निक तुम्ही करा. चला तर ही टेक्निक आपण करूयात. फक्त तुम्ही डोळे बंद करा, एका ठिकाणी बसून राहा किंवा तुम्ही पडूनही डोळे बंद करून हे अफर्मेशन ऐकू शकता. डोळे बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास थांबवा आणि तोंडाने श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. Dear money, I am extremely sorry. Please please मला माफ कर. तुझ्या बाबतीत मी ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यासाठी मला माफ कर. मी मनापासून सॉरी बोलत आहे. Dear money, thank you so much, thanks a lot माझ्या आयुष्यामध्ये आल्याबद्दल. तू माझ्या आयुष्यात असल्यामुळे माझ्या आयुष्यातले सगळे दुःख नाहीसे झालेले आहेत. जे काही पैशाचे प्रॉब्लेम होते ते सगळे नष्ट झालेले आहेत. तुझ्यामुळे मी खूप खुश आहे. मी माझी लाईफ खूप आनंदाने जगत आहे. Thank you so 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 much. I love you so much money. माझं खरंच खूप प्रेम आहे माझ्या पैशांवरती. मी खूप रिस्पेक्ट करते माझ्या पैशांचा.
आणि मी काही चुका केल्या असतील तुझ्या बाबतीत तर मला माफ कर. मी मनापासून सॉरी म्हणत आहे. Please forgive me आणि thank you, thank you, thank you so much. मी खूप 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 खुश आहे माझ्या आयुष्यामध्ये. जे काही प्रॉब्लेम्स होते ते सगळे नष्ट झालेले आहेत. जशी मला लाईफस्टाईल हवी होती ना, तशी लाईफस्टाईल मला भेटलेली आहे. पैशामुळे पूर्ण माझ्या आयुष्यातील दुःख नाहीसे झालेले आहेत. आनंदाचा वर्षाव माझ्या आयुष्यात झालेला आहे. मी खूप खुश आहे. मी खूप आनंद व्यक्त करत आहे. Thank you so much money, I love you so much. माझं खरंच खूप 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 प्रेम आहे तुझ्यावरती. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, please मला माफ कर आणि thank you so much, thanks a lot. मी खूप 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 धन्यवाद व्यक्त करत आहे. तू इमॅजिन नाही करू शकत, तू इतका आनंद माझ्या आयुष्यात दिलेला आहे. सगळा स्ट्रेस माझा नाहीसा झालेला आहे. मी खूप रिलॅक्स फील करत आहे. Thank you so much माझ्या आयुष्यात आल्याबद्दल, इतका आनंद दिल्याबद्दल, सगळे दुःख नाहीसं करण्यासाठी खूप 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 thank you and I love you so much money. माझं खरंच खूप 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 प्रेम आहे माझ्या पैशांवरती, कारण हेच पैसे मला माझ्या आयुष्यातले सगळे दुःख नाहीसं करून आनंदाचा वर्षाव करत आहेत. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे. मला हवा तितका पैसा माझ्या आयुष्यात मला भेटलेला आहे. जे काही माझे काम होते ते सगळे झालेले आहेत आणि प्रत्येक माझ्या कामातून मला पैसा मिळत आहे. Thank you so much money, thanks a lot. माझ्या आयुष्यात येण्यासाठी, मला इतकं प्रेम देण्यासाठी, इतका हॅपीनेस देण्यासाठी, इतकं रिलॅक्स फील करून देण्यासाठी मी खूप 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 थँकफुल आहे. Thanks a lot and I love you. Dear money, I am extremely sorry. Please, please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. मला माफ कर. मी नाही चुका करणार यानंतर. मी माझ्या पैशांकडे दुर्लक्ष नाही करणार.
जिथे गरज आहे तिथेच मी पैसा इन्व्हेस्ट करेन, नाही त्या ठिकाणी मी माझा पैसा वेस्ट करणार नाही. मला खूप रिस्पेक्ट आहे माझ्या पैशांचा. मी खूप धन्यवाद व्यक्त करते माझ्या आयुष्यात पैसा असल्याबद्दल, कारण याच पैशांमुळे माझं जीवन सुंदर झालेलं आहे. मी माझ्या फॅमिलीला हवी तशी लाईफस्टाईल देऊ शकत आहे, कारण फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. Thank you so much money, thanks a lot to give me this happiness. मी खूप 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 हॅपी आहे माझ्या आयुष्यामध्ये. I love you so much. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावरती. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you. Dear money, I am extremely sorry. Please forgive me. I thank you. I love you.
हात एकमेकावर रब करा आणि हळुवारपणे तुमच्या डोळ्यावरती फिरवून घ्या. Thank you so much money, thanks a lot. आणि डोळे उघडा. खूप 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 सुंदर ही टेक्निक आहे, रोज करा आणि तुमचे पैशाच्या बाबतीत जे काही ब्लॉकेजेस क्रिएट झालेले आहेत ते मुळासकट नाहीसं करा. काही सेकंदामध्ये, मिनिटांमध्ये, तासांमध्ये रिझल्ट भेटणारी ही टेक्निक आहे. तुमचा कितीही पैसा अडकू द्या, तुमचे पैशाच्या बाबतीत कितीही ब्लॉकेजेस क्रिएट करू द्या, त्या गोष्टी नाहीसं करून तुमच्या आयुष्यातलं पैशाचं दुःख नाहीसं करण्याची ताकद फक्त या टेक्निकमध्ये आहे. लक्षात ठेवा आणि ही टेक्निक रोज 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 करा, रोज ऐका. दिवसातून कितीही वेळा तुम्ही हे अफर्मेशन ऐकू शकता, जेणेकरून तुम्हाला खूप रिझल्ट लवकर जाणवेल. जितक्या वेळेस तुम्ही हे ऐकाल ना तितक्या वेळेस तुम्हाला तुमचा पैसा लवकर भेटेल. तो पैसा कोणत्याही वेळेने तुमच्याकडे येईल. जे काही तुम्ही काम करत आहात तिथे तुमचा पैसा अडकलेला आहे, तो येत नाही आहे, तिथे तुम्हाला सक्सेस भेटेल. काही लोक तुमचे पैसे घेतलेले आहेत आणि देत नाही आहेत, तिथला पैसा तुमचा रिटर्न येईल. ही टेक्निक खूप पॉवरफुल आहे. आणि जर या टेक्निकची तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी आहे, डिटेल माहिती हवी आहे, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची Ho'oponopono technique ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते, तुम्ही जाऊन तिथे ह्या टेक्निकची डिटेल इन्फॉर्मेशन ऐकू शकता. आणि ही टेक्निक खरंच खूप सुंदर आहे आणि हे टेक्निकमुळे तुम्हाला हवा तितका पैसा तुम्ही मिळवू शकता आणि हवी तशी लाईफस्टाईल तुम्ही जगू शकता. या गोष्टीवर विश्वास ठेवा. दिवसातले 5 मिनिट काढा आणि हे टेक्निक ऐका, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे, तुम्हाला खूप यूज होईल. आणि thank you so much माझ्या चॅनलला व्हिजिट केलात आणि इतका सुंदर तुम्ही व्हिडिओ ऐकलात, यासाठी खूप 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 thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much, thanks a lot.